ahmednagar Lok Sabha मतदारसंघाच्या ईव्हीएम मशीन ठेवलेल्या सुरक्षा कक्षातील सीसीटीव्ही बाबतच्या प्रश्नावर जिल्हाधिकाऱ्यांनी खुलासा केल्यानंतर देखील महाविकास आघाडीचे उमेदवार Nilesh lanke यांनी याबाबतचा दुसरा आणखी एक व्हिडिओ ट्विट केलाय. Nilesh lanke यांनी ईव्हीएम मशीन ठेवलेल्या सुरक्षा कक्षातील सीसीटीव्ही बाबत प्रश्न उपस्थित करत याबाबतचा दुसरा एक व्हिडिओ ट्विट केला असून हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. तर नेमका हा व्हिडिओ काय आहे पाहूयात. Bureau report, news today 24, Ahmednagar.
माणसं तरी लक्षात येतं, शांत नको करू. तू सांगत जा ना यांना, हे 20 जण काही इथं काय माशा मारायला बसले काय? यांना जर कल्पना नाही तिथे जातोय आतमध्ये बोटं घालितो.
तुम्ही काय करा, तुम्ही सगळं
तुझ्या या माणसाला म्हणलं आता कुठला आहे जेवण तो इथलाच आहे ना मी. यो हे प्रॉब्लेम बिब्लेम नको सांगू आम्हाला, काही करत असलं ना इथं सांगत जा.
तुमचा प्रॉब्लेम जे ना
मुळे थांब थांब.
इथं आम्ही काय सांगायचं भैया.
आई साहेब लोक यांना सांगा ना, आम्हाला नको सांगू, यांना तर सांग ना.
हे बघा इकडे बघ, इथं तू आला ना आता एक काम कर, मला आहे ना या टायमिंगचे सगळे इथले सीसीटीव्ही फुटेज दे.
हा ना, तुम्हाला पण सांगायचं.
आता काय कोण होतो संघ?
कलेक्टर साहेबांना ऐका आता.
ए आई कलेक्टर थांब थांब, ए एक मिनिट थांब
ए, तू कलेक्टर साहेबांची परमिशन घेऊन गेला होता का?
तुम्ही
थांब, ए थांब, एक मिनिट
तू
कलेक्टर साहेबांना बोला,
थांब.
कलेक्टर साहेबांचं नाव सांगतो.
कलेक्टरचं काय? कलेक्टरचं काय?
कलेक्टर साहेबांना बोला. ते मला विचारतील त्यावेळेस मी त्यांना बाहेर सांगेल.
हा ए कलेक्टर सांगायचं काय तू गेला तिथं?
अरे कलेक्टर तू परमिशन कलेक्टरची
तू गेला काय आला? कलेक्टर विचारून गेला?
ऐकून घ्या,
लाव कलेक्टरला फोन, चल.
लाव पण.
तू कलेक्टर विचारून तिथं गेलता का?
अरे मला एंट्री करून गेलो.
येडा आहे का तू? सांगू नको कलेक्टरचं मला काही.
ऐका ऐका ऐका.
कलेक्टर साहेबांची सही तर काढ आमच्याकडं.
तो काय म्हणून राहिला बघितलं का
ओढू नको त्याच्यावर. तो नाही का टेक्निशियन आहे इथला.
टेक्निशियन
साहेब? त्यांनी तुम्हाला कोणालाच कल्पना दिली नाहीये.
मुळे मुळे
आमच्या अंडर आहे.
आहे, एक मिनिट, त्यांनी
बीएसएफच्या अंडर आहे, यांच्या अंडर आहे ते.
तो आता काय म्हणतोय, मी कलेक्टरला सांगितलंय.
एक मिनिट ऐका ऐका ऐका.
ऐका, ते यांच्या अंडर आहे, सीसीटीव्ही यांच्या अंडर आहे.
तिथं सीसीटीव्ही फुटेजच्या रूमला माझी 8 तास
शांत घे.
तुमचा नंबर सांगा बरं, तुमचा नंबर सांगा.
झाले ड्युटी आहे. माझा 7038.
तुमची कोणती कंपनी अंडर आहे? 70 38.
मी कंपनीचं नाही, मी अधिकारी.
या अधिकारी.
एजन्सी एजन्सी कोणती?
हा एजन्सी कोणती?
एजन्सी
तो मेंटेनन्स वाला आहे,
एक मिनिट इकडे.
मेंटेनन्स आला.
मेंटेनन्स वाला आहे.
अहो साहेब, मेंटेनन्स वाल्यांनी काही मेंटेनन्स करायच्या अगोदर ह्या गोष्टीची कल्पना देणं हे कलेक्टर साहेबांनी स्वतः सांगितलंय.
आम्हाला त्यावेळेस ते सगळे फुटेज पाहिजे.
नाही त्याला म्हणा आता कलेक्टर साहेबांकडे चल, आम्ही येतो. आम्ही काय बसलो राव. तेव्हा म्हणतो मला, मी तुम्हाला कसं काय सांगू, कलेक्टर सांगन मी. एडा भोकाचा आहे का ते पोरगा जरा बावचळ्यानी करीत आहे ते.
आम्हाला कार्ड आहे ना साहेबांच्या सहीचा, कलेक्टर साहेबांच्या.
अहो हे सुद्धा याला विचारतात साहेब ऐका ना, हे वर्कर आहेत ना, यांची प्रॉपर चौकशी व्हायला पाहिजे.
आणि होतो लय टाईट बोलवतो.
हे आता आत येतोय, हुमणे भोकवानी गाडी लावितोय, त्याला म्हणतोय कुठला आहे? तो म्हणतो इथलाच आहे ना मी, इथलाच आहे. इथला म्हणजे कुठला आहे तू?
एवढी कुठं ताटी भाषा बोली तो? तुला कसं बोलावं काय समजतं का साल्या?
अहो आपण त्याला काय म्हणतो का, माझ्या घराकडचे कॅमेरे कुठे लावले ते सांग. इथलेच कॅमेरे विचारावं ना त्याला.
ऐकून घ्या, प्रॉब्लेम काय झाला मी सांगतो तुम्हाला. प्रॉब्लेम काहीच नव्हता झाला. तिथं वरती 61 कॅमेरे येतात, म्हणजे जे सगळे कॅमेरे लावले त्यांच्या आजूबाजूला सगळ्या कॅमेऱ्याचे फक्त काय चाललंय हे बघण्यासाठी आमची ड्युटी आली आहे. आता 6 वाजून 10 मिनिटांना इथं आपली shirdi चे कोळेकर साहेब आले होते. कोळेकर साहेब त्यांच्यासोबत ती सगळी एंट्री आमच्या या रजिस्टरला आहे. त्यानंतर हा त्यांचा जो मुळे म्हणून आहे तो आला. तो आल्यानंतर मी त्याला सांगितलं, मी 4 वाजता माझी ड्युटी सुरू झाली, 4 ते 12 पर्यंत ड्युटी आहे. त्याला सांगितलं 61 कॅमेरे 4 वाजता सुरू होते. आता थोड्या वेळापूर्वी एक 2 नंबरचा जो कॅमेरा आहे तो तुझा बंद झालेला मला दिसतोय, म्हणजे 7च कॅमेरे चालू झाले. तर म्हणून सर मी खाली जाऊन बघून येतो आणि खाली जाऊन बघून आलो.
साहेब खाली जाऊन तिथं बघायचं काय कारण आहे? तिथं डिवायचे का सगळे एकसष्ट कॅमेऱ्याचं?
नाही नाही, इथले तो जो पलीकडची जी रूम आहे ना,
मग मला सांगा, तिथं आम्हाला जे कॅमेरे दाखवलेत ना तुम्ही इथं टीव्हीवर, ते तिथले.
हा हा
त्या कॅमेरा बंद तर झालेला नव्हता, याचं तिथं जायचं काय कारण होतं?
नाही नाही,
म्हणजे 61 कॅमेरा जशी डिव्हाइस तिथं आहे का?
त्याच्या पलीकडचे जे रूम आहेत ना, त्या पलीकडच्या रूमचा त्याच्यामध्ये आहे.
हा तिथं आहे का त्या डिव्हाइसच्या ठिकाणी का?
हा हा, कारण तुमचे जे एका डिव्हाइस मध्ये काय असते, आपल्या कॅमेरा किती जे कॅमेरे असेल ते आठ जे डिव्हाइस आठ ते असतात.
मग त्या डिव्हाइसच्या ठिकाणी इथं का ठेवलं सर ते? हा
आपल्याला जे मेन दिसत आहेत ना ते आपले याचे आहेत, परंतु हे बाहेर फिरणारे जे
आम्हाला आहे ना आमची एक शंका आहे, ऐका ना साहेब, येतोय
मॅप द्या ना साहेब, त्याचा मॅप द्या.
एका जागेवर कंट्रोल आहे.
ना, ऐका ना, ठीक आहे ठीक आहे
एका जागेवर कंट्रोल आहे.
हा बरोबर
ना, ऐका ना, ही ना एक तर तुम्ही सगळ्यात मेन ह्या मेन साहेबांना इथं कळवणं गरजेचं आहे.
हा
हे इथले मेन इन्चार्ज आहे, बरोबर? इथून माणूस तुम्हाला इथं आम्ही विचारायला कुठे येणार? इथं आम्ही तिथं आज जाऊ का? तुम्ही घालता ना गोळ्या आम्हाला, आम्ही इथं विचारणार ना, तुम्ही आम्हाला इथं अडवता ना. मग इथं अडवल्यानंतर ह्यांना आम्ही यांनी आम्हाला काय सांगितलं पाहिजे, साहेब एक माणूस तिथं चाललेला आहे, तुम्ही कॅमेरा चेक करा, त्या
आम्हाला
तुम्ही एक कलेक्टर साहेबांना मेसेज टाकून द्या.
त्या वेळेला ह्यो माणूस त्याच्यामध्ये मोबाईल घालतोय, तुमचा
मी
जाऊ तुम्ही वर ऑफिसला.
माणूस मोबाईल लावतोय तिथं मोबाईलवर.
ऐका ना, एक मेसेज टाकून द्या आतमध्ये जाऊ पटकन.
आणि बरं का साहेब, मला ह्या टायमिंगची सीसीटीव्ही फुटेज पाहिजे, तो माणूस कोणत्या रूटने आला आणि त्या संग कोण
असं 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 झालं होतं म्हणून
नाही,
आर्मीचा सुद्धा कोण माणूस होता मला हे पाहिजे.
जाऊ तुम्ही वर ऑफिसला जाऊ ना.
डीओना मेसेज टाकून द्यायचा.
हा लगेच हे करा.
आणि तुम्ही रजिस्टर ठेवा बरं का,
बोलून
माझा रजिस्टर आहे मेन
हो हो, जाऊ द्या.
दुसरे एक रजिस्टर ठेवा.
ऐक ना,
साहेब हे कधी भेटेल आम्हाला?
घेते भेटते भेटते पुढं
ऐक ना,
अरे हा ते सांग ना त्यांना सर, एक मिनिट ना बरं का, मला ही एक आत्ताची फुटेज हवी आहे या कालावधीची.
बरं का सर? एक मिनिट.
आमच्याकडे ही शॉर्ट व्हिडिओ आलेली आहे, ही आम्हाला मान्य नाहीये, ही ऍक्च्युली यांना कोणाला पण मान्य नाही, यांना कोणाला माहित पण नाहीये.
किती झालं, कोण पुढं कोण
तुम्ही तुमच्या पद्धतीने तिकडे आतमध्ये काय केलं, तुमच्या संग एका व्यक्तीचं काही करायचं असेल तर तिथं आर्मीचा माणूस सोबत पाहिजे, या सांगितलं ना साहेबांनी, तर तिथं माणूस पण नाही तुमच्या संग ते व्हिडिओ शूटिंग मध्ये.
माहित नव्हतं यांना.
मग तुम्ही परस्पर जाता, मग हे लोक काय,
तुम्ही साहेब
ऐक ना,
मला काय
आतमध्ये जाऊन मेसेज
आम्ही
म्हणायचं, हे लोक काय
टाका,
कलेक्टर सरांना मेसेज करून
मग खुर्चीवर बसले आहेत का साहेब?
एक मिनिट एक मिनिट ऐका ना, मेन विषय अरे हे विषय ते ना स्क्रीनवर काय आलंय की ना दोन एकाच ठिकाणचे कॅमेरे आहेत.
मेसेज टाका. आणि आता ऐका ना लंके पाटील, ऐका ना लंके पाटील, ऐका. मग तुमचं काय आपल्या ऍप्लिकेशन जर असेल ना, साहेब येणार आहेत आता.
आता ना.
हां,
आणि साहेब ऐका ना, ही शूटिंग एक द्या, आणि आमच्या ज्या रूम मध्ये कॅमेरा लावला तुम्ही इकडं, त्या रूमच्या कॅमेऱ्याचा आम्हाला, आम्ही काय बसलोय खुर्च्यावरती वाकडे का सरळ ते बघण्यापेक्षा आम्हाला इकडची एक ऍडिशनल द्या ना.
तिथे एक कॅमेरा लावा ऑपरेटर मध्ये.
इकडचं एक ऍडिशनल द्या ना आम्हाला त्यांचा.
तिथं आम्हाला तुम्ही, आम्ही कसं बसलो हे दाखवण्यासाठी तिथं दिलंय आम्हाला, इकडचं द्या ना समोरचा तो हा ऍक्सेस द्या बरं आम्हाला जॉईन करून, हे पूर्ण जाणार आहे एंट्रीचा मेन.
आमचेच बसलेले आम्हाला कॅमेरा दाखवताय. ऍडिशनल बघायला एकदा तुम्ही.
एक कॅमेरा ना.
हा.
चला.